मंडळी नमस्कार. खूप दिवसापासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडत नव्हते, त्यामुळे आपले जे सबस्क्रायबर होते ते अनसबस्क्राईब करून बाहेर पडत होते. व्हिडिओ पडत नव्हते, त्यामुळं असं वाटत असेल कदाचित चॅनल बंद झालं की काय, म्हणून कदाचित बाहेर पडले असतील, पण तसं काही झालेलं नाही. हेल्थ इश्यू आणि टेक्निकल इश्यूमुळं मला थोडा प्रॉब्लेम आला आणि तो सॉल्व्ह होत नव्हता, म्हणून मला जे व्हिडिओ केले होते ते अपलोड करता येत नव्हते. आपण जे नवीन नवीन ब्लॉग करत होतो त्या हाय डेफिनेशनला म्हणजे 4K किंवा अशा क्वालिटीमध्ये आपण जे व्हिडिओ बनवले ते एक्सपोर्ट होऊ शकले नाही आणि जे एक्सपोर्ट झाले ते प्ले होऊ शकले नाहीत, त्यामुळं चॅनलवर आपल्या व्हिडिओ मला टाकता आले नाहीत. ह्या टेक्निकल इश्यूमधून सुद्धा आपण लवकरच मार्ग काढू आणि त्यातनं बाहेर पडू. पण आपण सगळे धीर धरून अजूनसुद्धा जोडून राहिल्यात, त्यासाठी आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभार. पुन्हा एकदा आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या सगळ्यांचं जोडून राहिल्याबद्दल पुन्हा एकदा आभार. मस्त राहा, सुरक्षित राहा. Take care.